फक्त शेणखताचा वापर करून आपण आपल्या गार्डनमध्ये अशी छान मेथीची भाजी उगवू शकतो. ही भाजी आपण आपल्या छतावरही उगवू शकतो. टब किंवा ग्रो बॅगमध्येही आपण यांना उगवू शकतो. आणि मेथीची बियाही आपल्याला मार्केटमधून आणण्याची गरज नसते. आपल्या घरी जे मेथीचे दाणे असतात किचनमध्ये, तेच आपण टाकल्याने आपल्याला इतकी छान मेथीची भाजी मिळते. तर सर्वात अगोदर आपल्याला त्याच्यासाठी माती हवी असते. मेथीच्या भाजीला जास्त शेणखताचीही गरज नसते. मेथीच्या भाजीला नॉर्मल मातीमध्येही छान प्रकारे उगत असते आणि घरीच आपण मेथीची भाजी लावल्याने आपल्याला एकदम चांगली मेथीची भाजी तुम्हीही लावा तुमच्या बाल्कनीमध्ये आणि टेरेसवर अशी हिरवीगार मेथीची भाजी. तुम्हाला माझ्या मेथीच्या भाजीचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.